प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण बातमी पाहणार आहोत संत गजानन महाराज यांच्या प्रकट दिनाची. शेगाव येथील संत गजानन महाराज यांचा प्रकट दिन शेगावसह राज्यभरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त येवल्यामध्ये बेसन भाकरीचा महाप्रसाद आयोजित करण्यात आला होता. येवल्यातील मधली गल्ली या ठिकाणी गेल्या सव्वीस वर्षांपासूनची ही परंपरा आजही कायम आहे. संतश्रेष्ठ गजानन महाराज यांचा प्रकट दिन आज विविध ठिकाणी साजरा होत आहे. या पार्श्वभूमीवर नाशिकच्या येवल्यात गेल्या सव्वीस वर्षांपासून बेसन भाकर हा महा नैवेद्य देण्याची परंपरा आहे. येवला शहरातील ठिकठिकाणाहून बेसन भाकर एकत्र करून त्याचा महाप्रसाद केला जातो आणि हा भाविकांना वाटला जातो. हा महाप्रसाद घेण्यासाठी भाविक रांगा लावल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. S K nine Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
गजानन. आज इथे मधली गल्ली येथील गजानन चौक या ठिकाणी पंचवीस वर्षापासून श्री संत शेगावचे गजानन महाराज प्रगट दिन निमित्त येथे बेसन आणि भाकरीचा नैवेद्य केला जातो व महाप्रसादाचे आयोजन केले जाते. या ठिकाणी संपूर्ण आजूबाजूच्या परिसरात बेसन व भाकरी लोक आणून दिले जातात व त्याच्यात भर टाकून आपण हा प्रसाद मोठ्या हजारोच्या संख्येने येथे भाविक प्रसाद प्रसादाचा लाभ घेतात. या ठिकाणी गजानन यागाचं देखील आयोजन केलं जातं. त्या ठिकाणी दोन नवीन नवविवाहित दाम्पत्याच्या हातून पूजा करून इथे गजानन याग संपन्न केला जातो व या ठिकाणी सकाळपासून दर्शनाची देखील महाराजांच्या रीघ लागते भाविकांची व हजारो लोक येथे महाप्रसादाचा लाभ घेतात. धन्यवाद.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.